नमस्कार, मी मनीषा. मनीषाच रेसिपीमध्ये आज आपण पाहणार आहोत गूळ तीळ पोळी. पहा कशा खुसखुशीत अशा पोळी तयार झालेल्या आहेत आणि ह्या 8 दिवस तशाच राहतात. त्यासाठी प्रथम आपण कणिक मळून घेऊया. त्यासाठी इथे मी 1 वाटी कणिक घेतलेली आहे आणि पाव वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. थोडंसं मीठ घालूया आणि 2 चमचे तूप घालून घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. प्रथम तूप आपण सगळ्याला चोळून घेऊया पिठाला. पिठाचा मुटका तयार होईपर्यंत याला चोळून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी वापरून घट्ट असा कणकेचा गोळा तयार करायचा आहे. कणिक छान घट्ट मळून झालेली आहे, याला झाकून ठेवूया आणि आता सारण तयार करून घेऊया. इथे मी 1 वाटी तीळ चांगले भाजून घेतलेले आहेत, 1 वाटी दाण्यांचा कूट भाजून घेतलेला आहे, 2 चमचे खसखस इथं छान भाजून घेतलेली आहे, 2 चमचे बेसन पीठ तेही छान परतून घेतलेलं आहे, अर्धा चमचा वेलदोडा पूड आणि 1.5 ते 2 वाटी गूळ इथं बारीक किसून घेतलेलं आहे. प्रथम सगळं मिक्सरमध्ये घालून घेऊया आणि सरसरीत वाटून घेऊया. यामध्ये सगळं घालून घेऊया आणि पल्स मोडवर याला फिरवून घेऊया. असा गोळा तयार व्हायला पाहिजे. तर कणिक आपली छान भिजलेली आहे. याचा छोटा लिंबा एवढा गोळा तयार करून घ्यायचा आहे.
त्याला वाटीचा आकार देऊन कणकेच्या गोळ्यापेक्षा थोडंसं जास्तीचं यामध्ये सारण घालून घ्यायचं आहे. कडा दाबत दाबत कणिक उचलून घेऊन गोळा तयार करायचा आहे. आता छान गोळा तयार झालेला आहे. याला थोडं प्रेस करून घेऊया. याला आता पातळसर पोळी लाटून घेऊया. पहा पुरण कसं सारण पूर्ण कडापर्यंत गेलेलं आहे. आता पोळी छान भाजून घेऊया. प्रथम पॅनला तेल लावून घ्यायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर दोन्ही बाजूनी गुळपोळी खरपूस छान भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम जास्त मोठी करायची नाही, कारण गुळामुळे पोळी लगेच करपते. पोळीला हाताने पलटायचं नाही, गुळामुळे हाताला चटका बसण्याची शक्यता असते. थंडीच्या दिवसात तिळामध्ये उष्णता असते, ही गुळपोळी खाल्ली जाते. संक्रांतीच्या सणाला तर हमखास केली जाते. आता दोन्ही बाजूंनी पोळी छान खरपूस भाजून झालेली आहे, हिला काढून घेऊया.
आता मी आणखी एक पोळी लाटून दाखवते. गोळा तयार झालेला आहे. पोळी छान पातळ लाटून घ्यायची आहे. पहा, सारण कडेपर्यंत पसरलेलं आहे. जितकी पातळ लाटता येईल तितकी लाटून घ्यायची आहे. ह्या पोळ्या 8 दिवस छान टिकून राहतात आणि खाण्यासही अतिशय खमंग लागतात. अशा छान छान रेसिपींसाठी मनीषाच रेसिपी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शन सेट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता ही पोळी ही दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजून घ्यायची आहे. पोळी दोन्ही बाजूनी छान भाजून झालेली आहे. या बाजूलाही तेल थोडं लावून घेऊया. पहा, पोळी किती छान भाजून झालेली आहे. पोळी छान भाजून झालेली आहे. आता काढून घेऊया. अशा छान छान रेसिपींसाठी मनीषाच रेसिपी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शन सेट करा आणि गुळपोळी करून पहा. धन्यवाद.